एक अतिशय धक्कादायक आणि अजब घटना नुकतीच समोर आली आहे, ज्यामध्ये रात्री सुनेच्या बेडरूममध्ये आवाज आल्यानं सासूची झोप उडाली आहे. अचानक आवाज आल्यानं सासू सुनेच्या रूमच्या जवळ पोहोचली आणि खिडकीतून आत डोकावलं तर तिला धक्काच बसला, कारण सून तिच्या प्रियकरासह खोलीत आक्षेपार्ह अवस्थेत होती. हे प्रकरण उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील गगाहा परिसरातील गावातील आहे, जिथे प्रियकर प्रेयसीला तिच्या सासरच्या घरी भेटायला आला होता. प्रेयसीनं मध्यरात्री प्रियकराला तिच्या खोलीत बोलावलं आणि तिच्याशी प्रेमानं बोलू लागली. त्यानंतर अचानक विवाहितेला सासरच्यांनी पकडलं. विवाहितेचा नवरा चंदीगड येथे काम करतो. आश्चर्याची बाब म्हणजे आरोपी प्रियकर हा तरुणीचा चुलत भाऊ आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे गगाहा भागातील एका गावात राहणाऱ्या तरुणाचं 24 एप्रिल 2024 रोजी झंगाहा भागातील एका तरुणीशी लग्न झालं होतं. तिचा चुलत भाऊ अनेकदा बहिणीच्या सासरच्या घरी यायचा. चुलत भाऊ असल्यामुळं तिला कुणी अडवलंही नाही. पण गेल्या 2-3 दिवसांपूर्वी म्हणजे गुरुवारी मध्यरात्री गाढ झोपलेल्या विवाहितेच्या सासूबाईंचे अचानक डोळे उघडले आणि त्यांना काही विचित्र आवाज ऐकू येऊ लागले. ते ऐकून त्या खोलीतून बाहेर आल्या आणि सुनेच्या खोलीतून आवाज येत होता हे कळताच त्यांनी सुनेच्या खोलीबाहेर जात दरवाजा उघडायला सांगितलं. पण बराच वेळ दरवाजा न उघडल्यानंतर खिडकीतून आत डोकावून पाहिलं असता बेडवर मोजे पडलेले दिसले आणि पलंगाखाली एका मुलाचा बूट दिसला. हे सर्व पाहिल्यावर सासूनं खोलीचं दार बाहेरून बंद केलं. घरातील इतर सदस्यांना बोलावलं. घरातील सदस्यांनी कसेतरी खोलीचा दरवाजा उघडून आत प्रवेश करत शोधाशोध केली असता खोलीत लपून बसलेल्या एका तरुणाला कुटुंबातील एका सदस्यानं पकडलं, जो सुनेचा चुलत भाऊ असल्याचं पाहून महिलेच्या कुटुंबियांना धक्काच बसला. संतप्त झालेल्या कुटुंबियांनी तरुणाला लाथाबुक्क्यानं मारहाण करण्यास सुरुवात केली व कुटुंबियांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस ठाण्यात दोघांची पंचायत झाली. दरम्यान तरुणानं सांगितलं की आम्ही दोघे आजपासून नाही तर खूप दिवसांपासून एकमेकांवर प्रेम करतो. पोलिसांनी दोघांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला असता दोघंही लग्नाच्या मुद्द्यावर ठाम होते. पोलीस ठाण्यात किमान 2 तास पंचायत चालली, मात्र कोणताही निर्णय झाला नाही. पोलीस महिलेचा पती चंदीगडहून परत येण्याची वाट पाहतायत. या प्रकरणी गगाहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून कारवाई केली जाईल असं पोलिसांनी आश्वस्त केलं.